भीतीदायक आहे आत्ताचा काळ.
हं.
उगाचच आपण खूप कौतुक नको करायला. फक्त मला एक असं एवढंच समाधान वाटतंय की या काळातही लोकांची कलाकृती बनवण्याची भूक संपलेली नाही आहे. माणसं कशाला, मला असं वाटतं की शहरं पण तुमच्या आयुष्यातली देवमाणसं होतात.
हं.
मला या चित्रपटाच्या निमित्ताने चार उत्तम अभिनेत्यांबरोबर काम करायला मिळालं.
हं.
आपल्या आधीच्या पिढीतले, आपल्या नंतरच्या पिढीतले, अशा दोन्हीकडचे उत्तम अभिनेते आपल्याबरोबर असताना मला असं वाटतं की काम करण्यासारखं सुख नाही दुसरं.
त्याच्या पिढीतलं आहे. हां.
त्याची गोष्ट ऐकली तेव्हापासून खूप उत्सुकता होती की कधी एकदा आपण हे कॅरेक्टर, आपण कपडे घालून त्या कॅरेक्टरमध्ये आपण काम करतोय.
हां, हां.
भीती नसते. मला असं वाटतं ती पोलिसांची भीतीपेक्षा सुद्धा ती कायद्याची भीती असते आणि ती वाटलीच पाहिजे.
हां.
तसं तुम्ही काही चूक केली नसेल, तुम्ही कुठलाही गुन्हा केला नसेल, तुम्ही काही कोणाचं नुकसान केलं नसेल, तरी सुद्धा पोलीस समोर आल्यानंतर नक्की नाही ना केलं.
एक्झॅक्टली. हां.
<laughs>
<laughs> हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 25 एप्रिलला देवमाणूस हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. तुम्ही त्याचा ट्रेलर बघितला असेल आणि एका पोलिसाच्या भूमिकेत सुबोध दादा आहे. हॅलो दादा, कसा आहेस?
हॅलो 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 hello, मी मस्त.
आणि कमाल ट्रेलर आहे.
आवडला?
हो, मस्त आहे.
Thank you so much.
आणि तो जो रुबाबदारपणा असतो ना पोलिसाच्या ह्याच्यामध्ये आणि तू, हे मस्त कॉम्बिनेशन झालंय.
<laughs> Thank you.
बरं, ह्याच्या आधी तू अनेक वेळा पोलिसांची भूमिका साकारली आहेस, नाहीच नाही, पण हा पोलीस वेगळा आहे.
हो, नक्कीच वेगळा आहे आणि फार मस्त आहे.
हं.
फार मजेशीर कॅरेक्टर आहे, इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. विटी आहे थोडासा.
हं, हं.
असं वाटतो की हा म्हणजे एखाद्या माणसाचा भरोसा देता येत नाही ना, तसा पण वाटतो तो.
हां, हां, हां. हं.
पण त्याच्या कामाच्या बाबतीत तो भयंकर श्रूड आहे आणि कुठल्याही लेवलला जाऊन जी गोष्ट त्याला जाणवली आहे त्या गोष्टीपर्यंत पोचणार आहे आणि त्याचा शोध घेणार आहे.
हं, हं. बरं, आज सांगायचं राहिलं की समर लुक कमाल आहे हा.
चांगला वाटतोय?
हो.
Thank you.
त्याच्यात तेवढाच रुबाबदार दिसतोय कुठल्याही लुकमध्ये तेवढाच छान दिसतोस.
<laughs> Thank you thank you thank you.
पण मला सांग, किती जवळचा असेल हा चित्रपट तुझ्या?
नाही, नक्कीच या वर्षातला माझा अत्यंत महत्त्वाचा चित्रपट आहे.
हं.
त्याची गोष्ट ऐकली तेव्हापासून खूप उत्सुकता होती की कधी एकदा आपण हे कॅरेक्टर, आपण कपडे घालून त्या कॅरेक्टरमध्ये आपण काम करतोय आणि कधी एकदा हा चित्रपट रिलीज होतोय.
हां, हां. हं.
त्यामुळे जी उत्सुकता तेजसनी मला पहिल्यांदा गोष्ट ऐकवली तेव्हा मनात होती, तीच उत्सुकता आता रिलीजपर्यंत कायम आहे.
हं.
आणि ते खूप वैशिष्ट्य आहे. म्हणजे असं होतं ना काही काही चित्रपटांच्या बाबतीत की अरे बापरे, हा चित्रपट रिलीज होतो.
हं, हं.
<laughs> तसं नाही आहे.
<laughs> हां.
हा चित्रपट रिलीज होतोय याचा आनंद आहे, अभिमान आहे आणि वाट बघतोय की आता ही गोष्ट जेव्हा लोकांसमोर येईल तेव्हा त्यांना तो चित्रपट कसा वाटेल, आमच्या सगळ्यांच्या भूमिका कशा वाटतील याची उत्सुकता आहे.
हां, हां. हं, हं. पण याच्या आधीचे चित्रपट म्हणजे पोलिसांच्या मी जनरल म्हणते की त्या त्या ह्याची ती ती वेशभूषा असते, त्या त्या ह्याच्यात तुम्ही शिरलात की तुम्ही तसे वागायला लागता. ही जेव्हा वर्दी अंगावर चढवलीस तेव्हा काय बदल झाले रे? ऑटोमॅटिक होणारे बदल काय असतात?
आघळपघळ नाही वागू शकत.
हं.
कारण आपण इतकं पोलिसांबद्दल ऐकलंय, वाचलंय, पाहिलंय की आपोआप त्या वर्दीचा एक रिस्पेक्ट तुमच्या मनात येतो.
हं, हं. बरोबर.
आणि म्हणजे बाकी कपडे घातले की कसं पटकन तुम्ही मांडी घालून खाली बसू शकता, तुम्ही त्याचं म्हणजे जीन्स घातले तर तुम्ही पटकन खाली बसू शकता.
हं.
ही घातल्यानंतर तुम्ही असं वाटेल तसं नाही वागू शकत.
हां, हां.
त्या वर्दीचा एक मान तुम्हाला ठेवायला लागतो आणि ती घातल्यानंतर आपोआप तुम्हाला एक शान तुमच्या अंगामध्ये येतेच, तुमच्या उभं राहण्यात येते, तुमच्या बोलण्यात येते, तुमच्या वागण्यात येते.
रिस्पेक्ट. हं, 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 हं.
पण मला असं वाटतं त्याला कारणीभूत ती वर्दी आहे, तो गणवेश आहे की जो घातल्यामुळे तुमच्यात बदल होतो.
हं, हं.
कारण त्या गणवेशाला अनेक गोष्टी चिकटल्या.
बरोबर.
त्या गणवेशाला, त्या गणवेशातल्या लोकांनी केलेलं काम, त्या कामाची महती पण त्याला चिकटली.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे तो घातल्यानंतर तुम्ही आपोआप तुम्ही रुबाबदार दिसता, कारण त्या गणवेशाची महती आहे.
दिसतं. वाह! पण ह्याच्या ट्रेलरमध्ये एक वाक्य आहे तुझं, की वर्दी बघून घाबरलात का मास्तर? सुबोध दादाचं असं झालंय कधी वर्दी बघून भीती वाटले? म्हणजे खरं तर असं नाही की काय आपण काहीतरी केलंच पाहिजे म्हणून भीती वाटते. अनेक वेळा असं होतं की नुसतं TC बघितला तरी तिकीट असला तरी भीती वाटते आपल्याला. पोलीस बघितला तरी नुसती आत्ताच नाही लहानपणापासूनच.
हो, वाटते ना, वाटते वाटते, अजूनही वाटते.
तर अजूनही वाटते?
हो का? मला असं वाटतं की भीती वाटण्यापेक्षा सुद्धा ते नाटकामध्ये काम करण्यासारखं आहे.
हां.
म्हणजे तुम्ही त्याचे अनेक दिवस तुम्ही रिहर्सल केलेली असते, तुमचं पाठांतर चोख असतं, तुम्ही तसे प्रयोग केलेले असतात, तरी सुद्धा 575वा प्रयोग करताना तुम्हाला दडपण येतच
हां. <laughs>
की सगळं सुविहित सुरळीत घडू दे प्रेक्षकांसमोर, त्याचं एक दडपण येतच.
हां. हं. हं.
तर ते जसं येतं ना तसं तुम्ही काहीही चूक केली नसेल, तुम्ही कुठलाही गुन्हा केला नसेल, तुम्ही काही कोणाचं नुकसान केलं नसेल, तरी सुद्धा पोलीस समोर आल्यानंतर नक्की नाही ना केलं मी, <laughs> असं येतच डोक्यात.
एक्झॅक्टली. हां. <laughs> हे माझ्यासाठी आले नाहीत ना असं होतं ना.
<laughs> काही माझ्यासाठी तरी आलं, मी काय केलंय असं होतं ते.
<laughs> पण असं आठवतंय कधी झालं होतं की लहान
खूप होतं. मी आत्ता इथे येताना सुद्धा मी गाडी चालवत होतो आणि माझ्या शेजारनं एक पोलीसची गाडी गेली.
हं.
ती आधी माझ्या मागे होती काही मीटर आणि मग ती माझ्या शेजारी गेली.
हां.
मी म्हणलं आता बापरे, आता मला थांबून काय विचारताय, मी काय केलंय. मग मी आधी विचार केला होता की काय काय गाडीत असं काही नाही आहे ना की मी काय केलंय वगैरे, पण ती येतेच तुमच्या मनामध्ये.
हां. हां, येतच होतं. आणि कान्हाला किती वेळा पोलिसांची भीती घातली आहेस लहानपणात?
नाही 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 नाही
नाही? कारण आमच्याकडे लहानपणापासून पोलीस काका आहेत. हे एक ठरलेली भीती असते.
नाही, पोलिसांची भीती म्हणजे तू जर चुकीचा वागलास तर पोलिसांना सांगू असं तर आपण म्हणतोच ना.
म्हणतोच. हां.
हां, पण ती काही भीती नसते. मला असं वाटतं ती पोलिसांची भीतीपेक्षा सुद्धा ती कायद्याची भीती असते आणि ती वाटलीच पाहिजे.
हां. वाह! चित्रपटाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे तीन चेहरे पोस्टरवरच दिसणारे, हे कमाल माणसं आहेत.
हो.
तीन सगळ्यांची आवडते आणि तीन कमाल माणसं एका फिल्ममध्ये आहेत. मला ऐकायला आवडेल तुझा रेणुकाताईंबरोबरचा अनुभव.
नाही नाही, फारच मजेशीर. मला या चित्रपटाच्या निमित्ताने चार उत्तम अभिनेत्यांबरोबर काम करायला मिळालं.
हं.
एक तर महेश मांजरेकर मला दिग्दर्शक म्हणून आवडतातच, पण मला अभिनेता म्हणून जास्त आवडतात, कारण ते कमालीचे ॲक्टर आहेत.
हं, हं. हो.
आणि खूप दिवसांपासून इच्छा होती की ते अभिनेते आणि मी अभिनेते अशी एक फिल्म करायला मिळावी, जी या चित्रपटाच्या निमित्ताने पूर्ण झाली.
हं.
आणि एकतर ते स्वतः उत्तम दिग्दर्शक आहेत, त्याच्यामुळे ते दिग्दर्शक असताना जसं त्यांच्या स्क्रिप्टच्या बाबतीत, त्यांच्या व्यक्तिरेखेच्या बाबतीत विचार करत असतील, तसाच विचार ते अभिनेते असताना या सगळ्या गोष्टींचा विचार करतात.
बरं. हं.
मग त्यांच्या दिसण्यापासनं, त्यांच्या चालण्यापासनं, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी त्या व्यक्तिरेखेमध्ये आणण्यासाठी त्यांनी जे काही गोष्टी त्याच्यात पेरल्या आहेत त्या तुम्हाला आता पडद्यावरती बघताना जास्त आनंद होईल, मजा येईल.
हं, हं.
रेणुकाताई मला असं वाटतं की भारतातले एव्हरग्रीन अभिनेते काही काही असतात ना, की त्यांच्याकडे कधी बघितलं की आपल्याला छानच वाटतं.
छान वाटतं.
जसे देवानंद एक होते, जसे आपल्याकडे मराठीमध्ये सुधीर जोशी एक होते, की सुधीर जोशी पडद्यावरती आले किंवा लक्ष्मीकांत बेर्डे आले, अशोक सराफ आले की आपल्याला छानच वाटतं.
हां. हं. स्माईलच येते. हां.
आपलं हां, म्हणजे आपल्याला असं वाटतं की चला आता तुम्ही दाखवाल ते बघायची आमची तयारी आहे.
हां.
तसं रेणुकाताई आहे की त्या एव्हरग्रीन आहेत, त्यांना कधीही बघितलं तरी त्या इतक्या प्रेमळ आहेत त्या की तुम्हाला असं वाटतं रेणुका तुम्ही करा फक्त, तुम्ही काही बघाल ते आम्ही करायला तयार आहोत.
हं, हं. हं. <chuckles> हां, हां.
आणि त्या दोघांची केमिस्ट्री महेश सर आणि रेणुकाताईंची, आणि त्याच्यानंतर माझ्या पुढच्या पिढीतले दोन अभिनेते की ज्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, या दोघांबरोबरही पहिल्यांदा काम केलं, आणि सिद्धार्थ बोडके आणि अभिजित खांडकेकर.
हं. हो. ते दोघंही आमच्यासाठी खरं तर सरप्राईज पॅकेज होते ट्रेलर बघितल्यावर की
हो, नाही नाही, दोघंही कमालीचं. म्हणजे सिद्धार्थ अत्यंत पॅशनेट आणि खूप खूप इंटेन्सिटी असलेला ॲक्टर आहे.
हं.
आणि तसं नाटकातलं काम मी बघितलं आहे, त्याचं चित्रपटातलंही काम मी बघितलं आहे. अभिजितला मी मालिकांमधनं अनेक वर्ष बघतोय, अनेक कार्यक्रमाचं निवेदन तो करत असताना बघतोय.
हो.
त्या दोघांमध्ये फार सुंदर एनर्जी आहे आणि अत्यंत पॉझिटिव्ह एनर्जी आहे काम करण्याच्या बाबतीतली. आणि दोघंही त्यांच्या त्यांच्या भूमिकेच्या बाबतीत इतके मनापासून काम करणारे अभिनेते आहेत की आपल्या आधीच्या पिढीतले, आपल्या नंतरच्या पिढीतले, अशा दोन्हीकडचे उत्तम अभिनेते आपल्याबरोबर असताना मला असं वाटतं की काम करण्यासारखं सुख नाही दुसरं.
त्याच्या पिढीतले. हां. वाह! मला वाटतं की तू म्हणालास की या सगळ्यांबरोबर पहिल्यांदा काम केलंस.
हो,
तू डिरेक्टर स्वतः आहेस. पुढच्या तुझ्या फिल्ममध्ये दिसू शकतात यातले चेहरे?
नक्कीच दिसू शकतात.
काही असं त्यांना बघून असं झालं की हे आहेत.
नाही, नक्कीच दिसू शकतात. मला असं वाटतं की तशी जर व्यक्तिरेखा असेल तर मी हक्काने त्यांच्यातल्या कोणालाही फोन करून सांगू शकतो की तुम्ही मला माझ्या पिक्चरमध्ये हवे आहात.
आम्हाला महेश सर बघायला आवडतील तुझ्याबरोबर
अरे मलाही आवडेल, मलाही आवडेल, डेफिनेटली आवडेल,
ॲज अ डिरेक्ट त्यांना डिरेक्ट करताना ना.
नक्कीच मलाही आवडेल. मी तर वाट बघतोय त्या दिवसाची.
<chuckles> हो.
<laughs>
देवमाणूस हा चित्रपट आहे. आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर वेगवेगळी देवमाणसं आपल्याला भेटायला लागतात, की कुठल्याही ह्याच्यात असो, काळात असो, म्हणजे या फील्डमध्ये असो, आयुष्यात असो, तुझ्या आयुष्यात आलेली अशी कोणकोणती देवमाणसं आहेत की किती पुढे गेलो तरी ती देवमाणसं आज माझ्या लक्षात राहतील?
सगळ्यात पहिले तर माझे आजी आजोबा, ती माझ्यासाठी खरंच देव माणसं होती.
हं.
त्याच्यानंतर स्मिता तळवलकर, ती माझ्यासाठी देवमाणूस होती, कारण नुकती नुकती करिअरची सुरुवात झाली होती आणि अशा काळात कोणीतरी एक तुला विश्वास देणं आवश्यक असतं की घाबरू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे.
ओके. हं. हं.
तर तो विश्वास मला स्मिताबाईंनी दिला आणि ती जाईपर्यंत ती माझ्या बरोबर होती. म्हणजे मला एकमेव कदाचित अशी व्यक्ती होती की माझ्या बाबतीत काहीही घडलं तरी जिला हक्काने फोन करून जिच्यापाशी, जिच्या कुशीत जाऊन मी रडू शकेन अशी माझ्या क्षेत्रातली ती व्यक्ती होती आणि ती खरंच माझ्यासाठी देव माणूस होती.
हं. हं.
सुधीर जोशी, आम्ही खरं तर एकच काम केलं एकत्र, पण त्या एका कामामुळेच एक बाप आणि मुलाचं नातं आमच्यात निर्माण झालं आणि ते माझ्यासाठी देव माणूसच आहेत. आमचे फिटनेसचे मार्गदर्शक शैलेश परुळेकर, ते आमच्यासाठी माझ्यासाठी देव माणूस आहेत, कारण त्यांनी पूर्ण विचार बदलवला स्वतःकडे बघण्याचा, बाहेर बघण्याचा, त्यामुळे तेही आहेत.
हं. हं. मला वाटतं मुंबईत जेव्हा आलास कायमचा, आता इथे राहूया असं, त्या काळात खूप अनेक देवमाणसं आली असतील ना, कारण इथे हां.
नाही, ती येतच असतात, ती येतच असतात. आणि माणसं कशाला, मला असं वाटतं की शहरं पण तुमच्या आयुष्यातली देव माणसं होतात.
हं, हं.
पुणे शहर माझ्यासाठी देव माणूस आहे, मुंबई शहर माझ्यासाठी देव माणूस आहे. की जे जे शहर तुला शिकवतं, घडवतं, तुला समृद्ध करतं विचारांनी, आचारांनी, तो आयुष्यात आलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जागा, पुण्यातलं FTIचं कॅम्पस माझ्यासाठी देव माणूस आहे, कारण तिथे राहून प्रभात फिल्म कंपनीनी इतक्या उत्तम उत्तम कलाकृती घडवल्या, तर त्यांचा वास अजून त्या जागेत आहे.
हं. हं, हं. बरं. हं, हं.
त्या जागेत गेल्यानंतर तुला असं वाटतंच की आपण चांगलं काम करावं, त्यामुळे तेही माझ्यासाठी, ती जागासुद्धा माझ्यासाठी देव माणूस आहे.
बरोबर. क्या बात है! पण आता देवमाणूसच्या बाबतीत एक म्हटलं जातं की वधचा रिमेक आहे हा चित्रपट, वधचा रिमेक आहे. काय वाटतं, तू वध बघितलायस का आणि हा रिमेक आहे का?
मला मनापासून असं वाटतं की रिमेक म्हणण्यापेक्षा सुद्धा की गोष्ट असते त्या, सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट असते.
हं. बरं.
ती गोष्ट वधच्या डिरेक्टरला त्या पद्धतीने जाणवली आणि ती गोष्ट तेजस देऊस्करला या पद्धतीने जाणवली.
हं, हं. त्या पद्धतीने.
त्यामुळे एकाच गोष्टीकडे वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगळ्या, जसं आजही अनेक जुन्या चित्रपटांचे आपण बघतो की पुन्हा ते आता होतात, कारण आत्ताच्या दिग्दर्शकांना त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघावं असं वाटतं.
बरं. हं.
किंवा आम्ही नाटकाचा किंवा कट्यारसारख्या नाटकावरनं नाही म्हणणार मी, नाटकाच्या मूळ गोष्टीवरनं त्यांनी नाटक लिहिलं, आम्ही चित्रपट केला.
हं. हो. बरोबर.
त्यामुळे एकाच गोष्टीकडे एक प्रेरित होऊन, तर तसं वधच्या गोष्टीवरनं प्रेरित होऊन तेजसला आणि आमच्या निर्मात्यांना असं वाटलं की ही गोष्ट आपण मराठीत अजून वेगळ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने अजून मांडू शकतो का, म्हणून त्यांनी हा चित्रपट बनवला.
प्रेरित हां. हं. बरोबर.
त्यामुळे वधचा रिमेक असं आपण म्हणूया नको, त्या कडे कदाचित आमच्या निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना पुन्हा नव्याने बघावं असं वाटत असेल आणि ते नव्याने बघितल्यानंतर जे निर्माण झालंय ते देवमाणूस आहे.
हं. हं. देवमाणूस. एक शेवटचा प्रश्न जाता आता की आत्ता असं म्हणतो आपण की सध्या कुठल्याच फिल्म्स तशा बघायला गेलं तर ब्लॉकबस्टर नाही ठरत आहेत. फक्त मराठी असं नाही, हिंदीतही सेम सिच्युएशन आहे. अशा काळातही अनेक रोजच्या नवीन फिल्म्स येतात. दर आठवड्याला 2-2 फिल्म्स रिलीज होत आहेत. ॲज अ डिरेक्टर प्रोड्युसर म्हणून कसं बघतोस या सगळ्याकडे?
भीतीदायक आहे आत्ताचा काळ. उगाचच आपण खूप कौतुक नको करायला. फक्त मला एक असं एवढंच समाधान वाटतंय की या काळातही लोकांची कलाकृती बनवण्याची भूक संपलेली नाही आहे आणि ती जोपर्यंत आहे तोपर्यंत असा काळ मध्ये मध्ये येत राहील. पण चांगली कलाकृती बनवणारे लोक जोपर्यंत आहेत आणि चांगली कलाकृती बघणारे, त्याच्यावर प्रेम करणारे प्रेक्षक जोपर्यंत आहेत तोपर्यंत कलाकृतींना मरण नाही.
पण असं कारण असे चित्रपट असतात जे विषय खूप छान असतात, ॲक्टर लोक खूप छान असतात, म्हणजे कॅरेक्टर वाईज सगळं छान असतं, पण अशी फिल्म नाही चालत थिएटरमध्ये. काय कारण असेल?
मला कारण मला कळलं असतं तर
<chuckles> काय वाटतं, म्हणजे काय असू शकतं?
मला खरंच माहिती नाही, मला सिरियसली माहिती नाही. आता कदाचित असं झालं आहे की काही दिवसानंतर हा चित्रपट OTTवरती येणार आहे हे एक लोकांना समजल्यामुळे मग कशाला आता कष्ट घेऊन थिएटरमध्ये जायचं, आपण OTTवरतीच बघूया.
एक्झॅक्टली. हां. हं.
तर इतकं स्वस्तात आपण आपलं मनोरंजन देऊ नये असं मला वाटतं. आम्ही मानापमान जेव्हा रिलीज केला तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की हा चित्रपट OTTवरती येणार नाही आणि अजूनही तो आलेला नाही.
हं. हं.
त्यामुळे तुम्हाला जर तो बघायचा असेल तर तुम्ही थिएटरमध्येच बघा, कारण त्याच्यासाठीच तो बनवला गेलेला आहे.
हं, हं. बरोबर.
तसंच मला असं वाटतं की निर्मात्यांनी काही आता काय होतंय, 2 महिन्यात चित्रपट OTTवरती येतोय, तर मग प्रेक्षक का जातील?
बरं. महिन्याभरात येतो.
तर मला असं वाटतं की त्याची ज्याच्यासाठी बनवलंय त्याचा सन्मान करा, चित्रपटाचा सन्मान करा, त्या चित्रपटगृहांचा सन्मान करा, त्या कलाकृतीचा सन्मान करा.
हं.
ती अशी पटकन अशी लगेच 1 महिन्याच्या आत तुम्ही पायरसी करणारे करणारच आहेत.
खरं. हां.
तुम्ही किती थांबवायचा प्रयत्न केला तरी ती कुठेतरी यूट्यूबला कुठल्या तरी फोनच्या ह्याच्यातनं येणारच आहे.
हो, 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 हो.
पण किमान तुम्ही ऑफिशियली तरी त्याची 1 महिन्यात वाट लावू नका, जरा थांबा, लोकांना बघू दे थिएटरचा.
हं, हं.
मला माहिती आहे थिएटर मिळताना अशा खूप अडचणी आहेत, प्रेक्षक नाही आले तर,
मला वाटतं OTTचं हे कमी झालं तर थिएटर मिळणंही सोपं जाईल.
त्यामुळे तुम्ही ज्याच्यासाठी ती बनवली आहे ना त्याचा आदर करा.
हं. येस. वा, thank you दादा, thank you so much.
Thank you, thank you,
खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि 25 तारखेसाठी परत परत एकदा उत्सुक आहोतच आम्ही.
thank you so much. आम्ही सुद्धा सगळे उत्सुक आहोत. Thank you.